त्या निमित्तानं सांगतो. त्यातच सगळ्यांचं सार, सगळ्याच कार्यकर्त्यांचं मत हे सगळंच येईल. साहेब, राजकीय परिस्थिती प्रचंड अस्थिरपणे आणि या अस्थिर राजकीय परिस्थितीला एक कथा मला या निमित्तानं आठवते की एक मुंगी, एक कोंबडी असते आणि कोंबडी कोंबडीनं तिची अंडी एक ह्याच्या घातलेली एका ठिकाणी घातलेली असतात चगळामध्ये आणि त्या कोंबडीची एकत्र अंडी तिथं एक त्या कोंबडीच्या अंड्यावरती अचानकपणे नाग विटोळा टाकून बसलेला असतो आणि कोंबडी एकदम अशी अस्थिर होते की आता ह्या आयत्या मी जे अंडी घातलेले आहेत त्या अंड्यावरती एक नागोबा विटोळा टाकून बसलेला आहे आणि त्याला हटवायचं कसं. ती सुरुवातीला एका घोड्याकडे जाते आणि घोड्याला म्हणते की घोडेदादा घोडेदादा हे माझ्या अंड्यावरती एक नाग येऊन बसलेला आहे आणि त्याला तुम्ही हटवा. घोडा म्हणतो की मी येईन, त्याला लात घालेन, पण तुझ्या माझ्या लातेनं तुझी अंडी फुटतील आणि तुझं नुकसान होईल. मग ती जाते, मग कोंबडी जाते की मग हत्तीकडे जाते. हत्ती दादा हत्ती दादा माझ्या अंड्यावरती एक नाग विटोळ टाकून बसलेला आहे आणि त्यातून माझी तुम्ही अंडी वाचवा. मग हत्ती येतो, हत्ती पण म्हणतो की कोंबडीताई मी जर पाय दिला तर तुझी अंडी फुटून जातील आणि पुन्हा त्यातून नुकसान होईल. मग असंच कोंबडी सगळ्या जंगलातून फिरून येते आणि तिला शेवटी एक छोटीशी मुंगी भेटते आणि ती मुंगीला विनंती करते की मुंगीताई मुंगीताई माझ्या अंड्यावरती एक नाग येऊन बसलेला आहे आणि त्या नागापासून माझ्या अंड्यांची सुटका करा. मग मुंगी सगळ्या मुंग्यांना बोलवते आणि सगळ्या मुंग्या एका लाईनीमध्ये वारुळ सगळ्याच्या सगळं त्या अंड्याभोवती येतं आणि त्या नागाला अक्षरशः फोडून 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 काढतं आणि त्या नागाला तिथून हाकलून लावतं. त्याच पद्धतीने साहेब आजची ही तीच परिस्थिती आहे की मोठे राजकारणातले मोठे हत्ती, घोडे, उंट हे सगळेच्या सगळे असे सत्तेकडे पळत चाललेत, पण समोर बसलेल्या एक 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 बारीक बारीक मुंग्या आहेत यांना साहेब जर एकत्रित केलं आणि या राज्यावरती बसलेला नाग जो आहे विटोळा घालून त्याला जर आपण ह्या मुंग्यांना एकत्रित करून जर एकजुटीनं आपण ताकद दिली तर आपण या या राज्यातली सत्ता बदलू शकतो. या निमित्तानं मला साहेब एवढंच सांगेन आणि माझं छोटंसं मनोगतपर भाषण मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.